सर्वात महत्त्वाची गोष्ट मी प्रत्येक विहारामध्ये गेल्याच्या नंतर बघतो, मग ते कुठलंही विहार असो, मोजक्या तीस महिला, मोजके तीस पुरुष येतात. मला कळत नाही, ज्याचे चाळीस वर्ष पन्नास वर्ष वय झालेलं आहे त्यांना धम्माची गरज आहे का आपल्या मुलांना धम्माची गरज आहे, हे आम्ही आईवडिलांनी तपासून बघावं. माझं थोडंसं बोलणं कठोर असतं, पण मला जे वाटतं मी ते बोलून दाखवत असतो. प्रकाशनगर असेल, विक्रमनगर असेल, रामजी सुभेदार नगर असेल, कुठेही जावा तुम्ही, फक्त मोजके पाच सात आठ बाया महिला आणि पाच सात आठ पुरुष. माझी विनंती राहील सर्व महामातांना की आपण आपले मुलं मुली यांना नक्कीच विहारात आणावं. मी बघतोय, बऱ्याचशा ठिकाणी बघतोय, पोरं रस्त्यात बसलेले असते, आईवडील इथे येतात, पण आईवडिलांना एवढं कळना झालंय की आपण या मुलांना घेऊन जावं. का होतं हे असं? तुमच्या माहितीस्तव सांगतो, घटना बदलली जाणार नाही, घटना बदलली जाणार नाही, पण घटनेमध्ये तुम्हाला जी सवलती दिलेल्या आहेत ती काढल्या गेलेल्या आहेत, काढायला लागल्या ते. काल परवा दिवशी मुख्यमंत्र्यांनी काही आणखीन घटनेमध्ये बदल करून ती प्रस्ताव पास करून घेतलेला आहे. मला हे कळत नाही, बाबासाहेबाच्या घराण्यानं आपल्यासाठी बाबासाहेबांनी चार लेकरं गमावलेले आहेत. आज भीमराव साहेब पूर्ण भारतामध्ये आणि पूर्ण बाहेर देशामध्ये फिरतात. काल पंचवीस तारखेला मी औरंगाबादला गेलो होतो. मी गेलो आणि परत आलो, इतका थकलो इतका थकलो की मला आठवण आली, मी एक दिवस प्रवास केला तरी इतकं थकतो. भीमराव साहेब एक दिवस सध्या घरी नसतात, दररोज प्रवास असतो. हे कोणासाठी करतात ह्याची बी आपण थोडीशी स्वतः आपण विचार करायला पाहिजे. प्रत्येक वेळेस बघावं त्यावेळेस प्रत्येक विहारामध्ये वाद असतात. विहार खरं जर म्हणलं तर ही कुणाची प्रॉपर्टी नाही. विहारावर ट्रस्टी कुठल्याही नगरामध्ये ठेवले असतील तर फक्त त्या विहाराची देखभाल करण्यासाठी किंवा त्याची साफसफाई करण्याची ठेवलेली असेल. बऱ्याच ठिकाणी आम्ही गेलो की आम्हाला म्हणतात पावती फाडा. होय, पावती फाडावी, विहाराची स्वच्छता असायला पाहिजे, त्याची पावती फाडावी. मी काही लोकांना वाईट वाटेल मी बोलतो, तुम्ही किती बंतीजी कार्यक्रम घेतल्याच्या नंतर त्या बंतीजीला पावती फाडायला लावतात, मला एक दाखवून द्या कुठल्याही विहारामध्ये. भारतीय बौद्ध महासभा कार्यक्रम घेताना पावती फाडा म्हणतात, ही कुठल्या गोष्टी आहेत? भारतीय बौद्ध महासभा काय ही घरची नाही आणि याच्यासाठी पैसा काय कुठून मिळत नाही. तुम्ही घ्या, सर्वाकडूनच घ्या, ज्यांनी बी कार्यक्रम करतात घेतात त्यांच्याकडून तुम्ही पावती घ्या किंवा दान म्हणून घ्या, पण असं नाही की भारतीय बौद्ध महासभा आली की त्याला म्हणायचं तुम्ही पावती फाडा. भारतीय बौद्ध महासभा ही काय ऐऱ्या गैऱ्याची नाही. आज भिक्खू संघ ही बाबासाहेबांच्या अगोदरपासून आहे, बाबासाहेब नंतर आहे, पण आम्हाला जर कुणी बाहेर काढला असेल घाणीतून तर बाबासाहेबांनी काढले असेल. आम्हाला अगोदर बाबासाहेबांचे विचार ही अगोदर डोक्यात घ्यावे लागतील. आम्ही भावनिक होतो, भंतेजी आहेत, चिवर आहे, ठीक आहे, मान्य आहे, चिवर आहे अंगावर, त्यांची आम्ही चांगली सेवा करावी, पण त्यांनी सध्या त्याच पद्धतीनं ही करावं. आता मी बघतो, मला कुणीही सांगा, या आपल्या एरियामध्ये जेवढे बी बंतीजी आहेत, कोणचा बंतीजी किती ग्रामीण गावामध्ये जाऊन धम्म सांगितलाय मला कुणीही दाखवावं. फक्त एकच चालू आहे, काय चालू आहे, कुठेतरी जागा घ्यायची, लोकांकडून पैसे गोळा करायचे, याच्यावरच जोर आहे. आम्ही मी त्र्याण्णवला रिटायर झालेला आहो. माझ्यासमोर काही मा प्रकाशनगरचे व्यक्ती आहेत, गंडले सर आहेत, गंडले ताईत आहेत. एकोणीसशे सत्तावीसला बाबासाहेबांनी समता सैनिक दलाची स्थापना केली होती. एकोणीसशे सत्तावीस पासून लातूरमध्ये एकही सैनिक नव्हतं, हे मान्य करावं लागेल प्रत्येकाला. मी आल्याच्या नंतर मी माझ्या स्वतःच्या दोन मुली आणि मुलं आणि त्यांच्या मैत्रिणी हे सर्वांचे लेकरं एकत्रित केले आणि मी सातवी आठवीच्या मुलापासून परेड चालू केले. आज लातूरमध्ये कमीत कमी चारशे ते साडेचारशे सैनिकाचा आम्ही आज शिबिरं घेतलेले आहेत, सैनिक उभा केलेले आहेत. विचार करायची गोष्ट आहे, एकोणीसशे सत्तावीस पासून ज्या गोष्टी नाहीत त्या गोष्टी मी जर करत असेल, आपल्या परिसरामध्ये बरेचसे माजी सैनिक आहेत, भारतीय बौद्ध महासभेमध्ये काम करायला किंवा समता सैनिक दलामध्ये यायला का बरं त्यांना लाज वाटते मला काय माहिती नाही. काही लोक आलेले आहेत, गायकवाड सर आलेले आहेत, अहो या तुम्ही. बाबासाहेबांनी ज्या वेळेस कार्य केलं त्यावेळेस बाबासाहेबाला अनेक ठिकाणाहून धमक्या येत होत्या, जीवे मारण्याचे त्यांना प्रयत्न होत होते. पण ज्या वेळेस रिटायर झालेल्या किंवा आर्मीमधून पेन्शनवर आलेल्या लोकांनी संघटन केलं आणि बाबासाहेबांना साथ दिली, म्हणून बाबासाहेबांनी आपल्यासाठी एवढं काम केलेलं आहे. या ठिकाणी बरेच वेळ झालेला आहे. प्रत्येकाला जास्त वेळ बसायचं म्हणलं म्हणजे नको वाटतंय, सकाळचे कामं आहेत. खरोखरच आपल्या समाजामध्ये कितीतरी महिला आहेत, शिक्षण भरपूर आहे, B A, M A, graduation झालेले आहेत, पण कुठं सर्व्हिस वगैरे करत नाहीत. अशा महिलांनी धम्म सांगण्यासाठी अभ्यास करावा. काय ताई, बरोबर आहे का?